राष्ट्रवादीमुळे भाजपाचं वाटोळं झालं, राष्ट्रवादीशी युती का केली हे कळायला मार्ग नाही, भाजप जिल्हाध्यक्षाचा पक्षाला घरचा आहे. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असताना या महायुतीतील बेबनाव समोर येत असल्याचं दिसतंय. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीला संबोधन केलेल्या वक्तव्यानंतर आता भाजपच्या लातूरमधील पदाधिकाऱ्यांनी तशीच भूमिका घेत राष्ट्रवादीवर टीका केली आहे. भाजप आणि शिवसेना हे सख्खे भाऊ आहेत, तर राष्ट्रवादी हा भाजपाचा सावत्र भाऊ आहे. राष्ट्रवादीसोबत भाजपाने युती का केली हे कळायला मार्ग नाही, असं वक्तव्य लातूर भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केलंय. राष्ट्रवादीला सोबत घेतल्यानं भाजपचं वाटोळं झालंय असं राज्यकर्त्यांना वाटतंय, असंही ते म्हणाले. राज्यात तीन पक्षांचे सरकार आहे. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीसोबत भाजपने कशासाठी युती केली हेच कळायला मार्ग नाही. एवढी भानगड झाली आहे की आता कार्यकर्त्यांना वाटतंय की राष्ट्रवादीला युतीमध्ये घेऊन आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं चांगलं झालं नाही, जास्तच वाटोळं झालंय, अशी प्रतिक्रिया भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केलं आहे.
राज्यामध्ये आपल्या तीन पक्षाचं सरकार आहे. एक भाजप, दुसरं शिवसेना आणि तिसरं सांगा राष्ट्रवादी. म्हणजे बोलणंच नाही बाबा, नगच हो. आता कसं झालंय, भाजप शिवसेना सख्खे भाऊ, त्याच्यात कुठलंही दुमत नाही. राष्ट्रवादी सावतर भाऊ, राष्ट्रवादी हा आपला भाजपचा सावतर भाऊ आहे. तर कशा करता युती केली तेच कळणार. इतकी भानगड झाली म्हणतात. आम्ही बोललो तर हे बोलणं म्हणाले, अरे कार्यकर्त्याच्या भावना अशा आहेत की राष्ट्रवादीला युतीत घेऊन आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं वाटोळं झालं, चांगलं नाही झालं, वाटोळं झालं आमचं. म्हणून हे सगळ्याची भावना आहे. आता ते म्हणते हे महायुती तुम्ही कसं असं बोलला, आमच्यावर अन्याय झालाय, आम्ही स्पष्ट बोलणारे माणसं आहोत.
Bureau report, SBN Marathi, Latur.